नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठी. आपण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या संदर्भात विचार करत होतो आणि या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या संदर्भात विचार करत असताना महाराष्ट्रातली सामाजिक पार्श्वभूमी आणि त्याचप्रमाणे सांस्कृतिक पार्श्वभूमीचा विचार आपण मागच्या भागात केलाय. मित्रांनो, आपण या भागामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा विचार करणार आहोत, कारण या चळवळीनेच महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये जे काही महत्त्वपूर्ण कार्य केलं किंवा एक ऐतिहासिक चळवळ म्हणून आज या संयुक्त महाराष्ट्र चळवळीकडे महाराष्ट्रात पाहिलं जातं. तर मित्रांनो, या म्हणजे चळवळीची स्थापना किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संदर्भात जी समिती स्थापन करण्यात आली, या समितीची स्थापना केव्हा झाली याचाही विचार करणं गरजेचं आहे. कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी चालवलेली ही ऐतिहासिक चळवळ आहे. मित्रांनो, जिचा उद्देश आपण जर बघितला ना तर मराठी भाषिकांचं एकत्रित राज्य निर्माण करणं हा त्यामागचा उद्देश होता. ही चळवळ महाराष्ट्रातली सामाजिक आहे, राजकीय आहे आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून ती ओळखली जाते. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा कोणता असेल तर मित्रांनो, भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा होता. कारण आपल्याला माहिती आहे भारत स्वतंत्र झालेला होता. मग या स्वतंत्र भारताने संघराज्याचा स्वीकार केलाय. मग केंद्र सरकार जेव्हा स्थापन झालं, राज्याची निर्मिती करायची होती, मग ही निर्मिती करत असताना कशाच्या आधारावर करायची, मग या दृष्टिकोनातनं विचार जेव्हा झाला तर एकोणावीसशे सत्तेचाळीस साली हा भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा पुढे आलेला आहे की प्रांत निर्माण करायची ती भाषेच्या आधारावर निर्माण करावी अशा प्रकारचा मुद्दा पुढे आलेला आहे. यावेळी भारत सरकारने भाषावार प्रांतरचना आयोगाची स्थापना केलेली आहे. या आयोगाने भाषावार प्रांतरचनेला मित्रांनो नकार दिलेला होता. त्यामुळे अनेक राज्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, कारण अनेकांची इच्छा होती की भाषानुसार राज्याची निर्मिती झाली पाहिजे, पण या आयोगाने मात्र नकार दिलेला आहे. नकाराचा परिणाम असंतोषात झालेला आहे. आता या चळवळीच्या सुरुवातीचा जर विचार केला तर मित्रांनो, एकोणावीसशे पन्नास मध्ये महाराष्ट्रातील विविध ज्या संघटना होत्या या संघटनांनी भाषावार प्रांतरचनेसाठी आंदोलन सुरू केलेलं होतं. मग त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे आहेत, सेनापती बापट आहे, अण्णाभाऊ साठे आहेत, श्रमिक नेते जे आहेत एस ए डांगे यासारख्या विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी या महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा दिलेला होता. आता या संयुक्त महाराष्ट्र चळवळीला अनेकांचा पाठिंबा मिळालाय. एकोणावीसशे पंचावन्न मध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची मागणी यांनी केलेली आहे. म्हणून मागणी करत असताना मुंबई महाराष्ट्रातच पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्या अनुषंगाने संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, तो दिवस आहे सहा फेब्रुवारीचा, एकोणावीसशे छप्पनचं वर्ष आहे. सहा फेब्रुवारी एकोणावीसशे छप्पन रोजी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन झालेली आहे.
समितीने मुंबईसह महाराष्ट्र राज्याची मागणी केली आहे की महाराष्ट्रामध्येच मुंबई हवी आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे काही गुजराती उद्योगपती होते किंवा काही व्यापारी होते, यांचं असं म्हणणं होतं की मुंबई ही गुजरातमध्ये हवी आणि आमचा त्याला विरोध होता. मग मराठी समाजाने ही महाराष्ट्रासाठीच मुंबई असले पाहिजे ही महत्त्वाची भूमिका किंवा महत्त्वाचा आग्रह त्या ठिकाणी धरलेला आहे. परिणाम काय होणार? आंदोलनाची तीव्रता वाढलेली आहे, कारण मतभेद वाढलेले होते. मुंबई महाराष्ट्रात हवी की गुजरातमध्ये, म्हणून तिथे मतभेदमुळे वाढलेले होते. म्हणून एकोणावीसशे छप्पन पासून ते एकोणावीसशे साठ हे चार वर्ष जर आपण बघितले तर या चार वर्षामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेचा सहभाग वाढलेला होता. म्हणजे जनाधार मिळालेला आहे, लोकांमध्ये असंतोष वाढलेला होता, लोक प्रक्षोभ झालेली होती, लोक रस्त्यावर आलेली होती. मित्रांनो, एकोणावीसशे छप्पन साली मुंबईत जे आंदोलन झालेलं होतं या आंदोलनामध्ये एकशे सहा जण हुतात्मे झालेले आहेत आणि त्यांच्या बलिदानाचा परिणाम असा झाला की हे चळवळ जी आहे ना अधिक तीव्र झाली, कारण आपल्यातल्या काही व्यक्तींना प्राण मुकवावं लागलेलं आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये पुन्हा एकदा प्रेरक शक्ती निर्माण झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी चळवळीची तीव्रता वाढवण्याचा प्रयत्न केला. मग आंदोलनाची तीव्रता वाढलेली आहे. मग महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष याच्याकडे गेलं. मग महाराष्ट्रामधली ही तीव्रता कशी कमी करता येईल, मग त्यासाठी केंद्र सरकारला हस्तक्षेप करणं भाग पडलं. मित्रांनो, केंद्रामध्ये सरकार होतं, पंतप्रधान होते पंडित नेहरूजी, यांच्या नेतृत्वाखाली काम करणारं केंद्र सरकार. मग या केंद्र सरकारने सुरुवातीला मुंबई महाराष्ट्राला देण्यासाठी विरोध केलेला होता, पण आपल्या सगळ्यांचा जो या ठिकाणी दडपण होतं किंवा महाराष्ट्रातल्या काही व्यक्तींनी या ठिकाणी आपली जी बाजू लावून धरली होती, आंदोलनाची ती तीव्रता होती आणि या तीव्रतेचाच परिणाम आपल्याला लक्षात येतो की नंतरच्या काळामध्ये आपल्या दबावामुळे किंवा लोकांनी केलेल्या आंदोलनामुळे केंद्र सरकारला आपली भूमिका बदलावी लागली. केंद्र सरकारने मुंबईसह महाराष्ट्र राज्य निर्माण करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हे सगळं आंदोलनाच्या तीव्रतेतनंच झालेलं आहे आणि मग त्यानुसार संयुक्त महाराष्ट्राची स्थापना कोणत्या दिवशी झाली? एक मेला, पण वर्ष आहे एकोणावीसशे साठ रोजी. अशा प्रकारे एक मे एकोणावीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. महाराष्ट्र राज्यात मुंबईचा समावेश करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच आपण मित्रांनो महाराष्ट्र दिवस जो साजरा करतो ना, तो दिवस आहे एक मेचा. म्हणून एक मे हा आपला महाराष्ट्र दिन म्हणून आपण दरवर्षी साजरा करतोय. आता या संयुक्त महाराष्ट्र चळवळीला जर आपण बघितलं तर याचं महत्त्व किती होतं महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीत हे आपल्या लक्षात येईल, कारण मराठी भाषिकांच्या एकात्मतेतूनच ही महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. इथली सामाजिक पार्श्वभूमी आहे, इथली सांस्कृतिक जी पार्श्वभूमी होती, म्हणून सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून महाराष्ट्राची असलेली ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
मित्रांनो, एवढंच नाही तर औद्योगिक आहे, आर्थिक आहे आणि सांस्कृतिकदृष्ट्या महाराष्ट्र राज्याचा विकास घडवण्यासाठी ही चळवळ प्रेरणादायी ठरली आहे. मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र राज्य निर्माण करण्यामध्ये हुतात्म्यांचं जे योगदान आहे ना, ते आजही आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अमर आहे. त्यांचा त्याग हा महाराष्ट्राच्या अस्मितेचं एक प्रतीक आहे की आपल्या राज्यासाठी आपल्या प्राणांचे बळी देणारे इथे नेते आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही केवळ राजकीय चळवळ होती का? अजिबात नाही. ही राजकीय चळवळ नाही, तर ही मराठी अस्मितेची किंवा मराठी आत्मसन्मानाची चळवळ म्हणून ओळखली जाते आणि तिच्याच यशामुळे मित्रांनो आज एक सशक्त किंवा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असलेलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जी महत्त्वपूर्ण भूमिका आहे त्याचा विचार आपण केलेला आहे. अतिशय संक्षेपाने या चळवळीची पार्श्वभूमी जाणून घेण्याचा मित्रांनो प्रयत्न केला, पण या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या प्रसंगाच्या निमित्ताने ज्या ज्या काही घटना घडल्या, जे जे काही करार झाले त्या करारांचा विचार आपण पुढच्या भागात करूया. कारण त्या करारात झालेले काही ठिकाणी समिती गठीत करावी लागली आणि मग या समितींचे काही निर्णय होते, काही करारामध्ये कोणकोणत्या गोष्टी ठरलेल्या आहेत, या सगळ्या बाबींचा विचार आपण मुद्देसूदपणे एक एक भागामध्ये तिथे घेणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओचा आपणास निश्चित उपयोग होईल अशी अपेक्षा बाळगते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्याप्रमाणेच आपल्या मित्रांनाही तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुद्धा माहिती मिळेल. मित्रांनो, अद्याप पावे तो आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. Okay, thank you.